आणि गृहनिर्माण विभागाचे रिप्लाय माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब देतील.
तुम्ही बोलताय? नाही नाही, तासभर बोलायचं आहे, सविस्तर बोलायचं आहे, रात्र आपलीच आहे. सन्मान्य सदस्य सुनीलजी प्रभू, अमितजी देशमुख, मिहिरजी कोटेचा, अर्जुनजी खोतकर, जितेंद्रजी आव्हाड, शंकरजी मांडेकर, जयंतजी पाटील, सुनील राऊत, कालिदासजी कोळंबकर, संजयजी गायकवाड, बबनराव लोणीकर, अमीनजी पटेल, तसेच सर्व सन्मान्य सदस्यांनी नगरविकास व गृहनिर्माणच्या बाबतीमध्ये ज्या काही सूचना केल्यात किंवा जे काही प्रश्न मांडलेत त्याबद्दल सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा जे काही प्रश्न होते त्याला योग्य तो न्याय महायुतीचं सरकार नक्की देईल हे देखील कैलासजी मी आपल्याला आश्वासन देतो, शब्द देतो. सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भामधले काही प्रश्न या ठिकाणी मांडले आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये जी कामं सुरू आहेत त्याचा उल्लेख न करता काही जी अनावश्यक कामं सुरू होती त्याचा उल्लेख त्यांनी केला आणि महायुतीचं सरकार आणि विशेषतः नगरविकास खातं या कामांकडे दुर्लक्ष करते अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त केली. मला असं वाटतं की नगरविकास खातं असेल किंवा गृहनिर्माण खातं असेल याच्यावर चर्चा करत असताना मुंबई महानगरपालिका जसं बाळनर साहेबांनी काही विधायक मुद्दे मांडले, कैलासजींनी काही विधायक मुद्दे मांडले, हे मांडण्याच्या ऐवजी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जे काही विचार मांडले गेले हे चुकीचे आहेत असं नगरविकास खात्याचा प्रभारी मंत्री म्हणून माझं मत आहे. खरं तर कॉन्क्रिटीकरण जे झालेले रस्ते आपण बघितले पाहिजेत, डांबरीकरण बंद झालं हे देखील आपण बघितलं पाहिजे, कोस्टल रोडचं झालेलं काम आपण बघितलं पाहिजे, अटल सेतूचं झालेलं काम आपण बघितलं पाहिजे, अंडरग्राऊंड मेट्रो झालेली आपण बघितली पाहिजे, अंडरग्राऊंड मेट्रो उर्वरित जी आहे ती आपण सुरू करणार आहोत ते देखील आपण बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका ही नुसती मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर मुंबई महानगरपालिका म्हणजे मुंबई सिटी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक शहर झालंय हे आपण नाकारता येणार नाही. आणि याचं सगळं श्रेय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसना जातं हे आपण नाकारू शकत नाही. परंतु हे खुल्या मनानं चर्चा करत असताना किंवा खुल्या मनानं बोलत असताना फक्त टीका टिप्पणी करायची हाच उद्देश ठेवून जर आपण ह्या मागण्यांवर बोलायला लागलो तर ते काय उचित असणार नाही. आणि म्हणून मुंबई महानगरपालिकाच नाही तर पुणे महानगरपालिका असेल, ठाणा महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, छत्रपती संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न असेल, नागपूर महानगरपालिका असेल, या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत या महानगरपालिकांचा विकास करत असताना प्रत्येक महानगरपालिकेमध्ये समतोल विकास व्हावा ही भूमिका महायुतीच्या सरकारची होती आणि त्याच्यातनं अनेक प्रश्न महायुतीच्या सरकारनं मार्गी लावलेले आहेत, हे देखील कोणाला नाकारता येणार नाही. या संदर्भामध्ये बोलत असताना असं सांगण्यात आलं की पाण्याचे प्रश्न आहेत, CETPचे प्रकल्प प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे की याचा कधीतरी आढावा ज्यांनी या सभागृहामध्ये भाषणं केलीत आणि राजकीय भाषणं केलीत त्यांनी कधीतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की त्यांच्या कालावधीमध्ये असलेले CETPचे प्रकल्प, STPचे प्रकल्प, रोडचे असलेले प्रकल्प आणि आता मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेला विकासात्मक कायापालट हा जर आपल्याला बघायचा असेल तर परदेशातली येणारी व्यक्ती देखील आता सांगतं की मुंबईमध्ये क्रांतिकारी बदल झालेला आहे. अनेक ऑक्सिजन पार्क सारखा देशातला पहिला पार्क आज मुंबई महानगरपालिकेमध्ये होतोय, याच्याकडे आपण डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. आणि म्हणून नुसती टीका करण्यापेक्षा काही चांगल्या सजेशन जर असतील, अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलंय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की जरी विरोधक असले तरी देखील विरोधकांनी महाराष्ट्राच्या विकासात्मक उन्नतीसाठी केलेली सूचना जी आहे हे महाराष्ट्राचं सरकार हे सकारात्मक घेणार आहे. ही भूमिका आमची असताना फक्त आपल्या नेत्यांना, कैलासजी तुमच्यासाठी सांगत नाही, परंतु आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. आणि म्हणून कैलासजी, तुम्ही या ठिकाणी जी भूमिका धाराशिवची मांडली, मला असं वाटतं की विरोधकांनी देखील स्वतःचा मुद्दा जर सकारात्मकरित्या मांडला तर धारावी सारख्या ठिकाणी मंजूर झालेले पैसे त्याची धाराशिव सारख्या ठिकाणी मंजूर झालेले पैसे त्याची टेंडर निविदा अजून निघालेली नाही, त्या बाबतीत देखील सकारात्मक आपण चर्चा करू. बाळानहर साहेब इथे बसलेले आहेत, त्यांनी SRA मांडलेले प्रश्न आहेत, त्यांनी नगर विकासचे मांडलेले प्रश्न आहेत, त्याचा सकारात्मक आपण विचार करू. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पूर्वी महायुतीच्या सरकारनं जे जे काय केलंय त्याच्याकडे देखील आपण डोळस पद्धतीनं बघावं, हीच विनंती या पुरवणी मागण्याच्या निमित्तानं या ठिकाणी मी करणार आहे. आणि म्हणून सगळ्या सन्मान्य सदस्यांनी जे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याचा सकारात्मक विचार सरकार नक्की करेल हा शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि अध्यक्षमध्ये सर्वांच्या संमतीनं मी आपल्या अनुमतीने नगर विकास विभागाकरिता सन 2025-26 या वित्तीय वर्षासाठी मागणी F2, F3, F4, F5, F7 मधील बाब क्रमांक 100 ते 115 अन्वये कार्यक्रमावरील आणि अनिवार्य खर्चासाठी मागणी केल्याप्रमाणे एकूण रुपये 9,195 कोटी 76,58,000 फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करीत आहे. मी आपल्या मार्फत सदर मागण्यांना मंजुरी देण्यात यावी ही विनंती सभागृहास करतो. आणि गृहनिर्माणच्या बाबतीमध्ये सन्माननीय धस साहेबांनी जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे, तो म्हणजे पंतप्रधान आवास योजनेला जे निकष लागू आहेत ते रमाई आवास योजनेला लागू करावे. या संदर्भात जी आपण भूमिका मांडली त्याचा विचार देखील शासन नक्की सकारात्मक करेल, हा देखील शब्द शासनाच्या मार्फत देतो. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात देखील मी आपल्या माध्यमातून सन 2025-26 या वर्षाकरता गृहनिर्माण विभागाची मागणी Q3 नवीन लेखाशीर्ष कार्यक्रमाकरिता एकूण 19,000 लाक्षणिक तरतूद Q4 लेखाशीर्ष 345510233 अंतर्गत अनिवार्य करता एकूण 91.9 कोटी इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या सभागृहाने मान्य कराव्यात ही विनंती करतो.
हे
सदस्यांना देखील विनंती करतो की दोन्ही विभागाच्या मागण्या आपण मान्य कराव्या.
फक्त नगरविकास विभाग आणि गृहनिर्माण, पण हे पाणी पुरवठा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभासदांची. माननीय अध्यक्ष.